नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मुंबई येथील महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय. मित्रांनो, निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. आपल्या विविध मागण्यांबाबत अनेक दिवसांपासून संपावर असलेल्या आशा गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेला ठोस आश्वासनामुळे संप तूर्तास स्थगित केला आहे. त्यामुळे आज रविवारी राज्यात सुरू असलेल्या पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेत सर्व आशा सहभागी झालेल्या पाहायला मिळाल्या. महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या माध्यमातून यापूर्वी दिनांक अठरा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान संप केला होता. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आरोग्यमंत्र्यांनी आशांच्या मोबदल्यात सात हजार व गटप्रवर्तक यांच्या मोबदल्यात सहा हजार दोनशे रुपये वाढ करण्याचे जाहीर केले होते. त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी भेटून गटप्रवर्तकांना सहा हजार दोनशे वरून दहा हजार अशी वाढ करण्याचे घोषित झाले. या वाढीचा या वाढीचा शासन निर्णय राज्य शासनाने काढला नसल्याने नाईलाजाने संप हा करावा लागला. शहापूर ते ठाणे पदयात्रा काढून मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त सुमारे वीस हजार आशा व गटप्रवर्तकांनी शुभेच्छा देऊन शासन निर्णयासाठी साकडे घातले होते. दोन दिवस ठाणे ते मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर रस्त्यावर आंदोलन केले. शासन निर्णय काढण्याबाबत शासन सकारात्मक असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. त्यामुळे हे आंदोलन आझाद मैदान येथे स्थलांतरित करून दिनांक अकरा फेब्रुवारी ते एक मार्च सुमारे वीस दिवस आझाद मैदान मुंबई येथे ठिय्या आंदोलन केले होते. ठाणे व मुंबई असे मिळून बावीस दिवस ठिय्या आंदोलन व सुमारे पन्नास दिवस संप करून सरकारला राज्यातील आशा व गटप्रवर्तकांनी जेरीस आणले होते. अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभा भवनात मुख्यमंत्री, अर्थमंत्री यांनी आशा व गटप्रवर्तक यांना मानधनात वाढ करण्याचे जाहीर व ठोस आश्वासन दिले. तसेच संपूर्ण राज्यभरात पल्स पोलिओ लसीकरण मोहीम मोठ्या प्रमाणात राबविली जात आहे. त्यात व्यत्यय येऊ नये म्हणून समितीने हा संप थांबविण्याचा निर्णय हा घेतला आहे. शासनाकडून जाहीर ठोस आश्वासन मिळवण्यासाठी कृती समितीला माजी आमदार जे पी गावित, आमदार Vinod Nikole, doctor D L Karad यांनी सहकार्य केल्याबद्दल कृती समितीने त्यांचे आभार मानले आहे. कृती समितीच्या बैठकीत Vinod Zodge, doctor D L Karad, माजी आमदार जे पी गावित, दत्ता देशमुख, राजू देसले, सचिन आंधळे, निलेश दातखिळे, पुष्पा पाटील, आनंदी अवघडे, उज्ज्वला पाटील, आर मायटी इराणी, उज्ज्वला पडलवार यांचा सहभाग होता.
संप काळातील कारवाई मागे घेण्याची मागणी. राज्यभर संप काळात आशा गटप्रवर्तकांवर केलेली कारवाई त्वरित मागे घ्यावी, तसेच संप काळातला आशा व गटप्रवर्तकाचे वेतन कपात करू नये अशी मागणी समितीने शासनाकडे केली आहे. चला तर मित्रांनो, सरकार नेमकी याबद्दल काय निर्णय हे घेते याकडे सर्वांचेच लक्ष हे लागलेले आहे. याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमी आणि जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.